नमस्कार, नवीन व्हिडिओ आणि सर्वांचं स्वागत. मंदिरातून जाऊन आल्यानंतर पुढे काठीची मिरवणूक होती आणि ती काठीची मिरवणूक यायला बराच वेळ होता. कंप्लेट बारा ते साडेबारा वाजले. आम्ही बारा साडेबारापर्यंत काठीची मिरवणुकीची वाट बघत बसलो होतो. काठीची मिरवणूक कशी असते का, ह्या मंदिरापासून एक ते दीड अंतरा एक ते दीड किलोमीटर अंतरावर दुसरं कानिफनाथांचं मंदिर आहे छोटंसं. मग ही काठी तिकडे वाजत गाजत घेऊन जातात आणि मग त्याच्यानंतर ती परत वाजत गाजत मिरवणूक त्याची इकडे ह्या मंदिराकडे येत असते. आणि काठीचं वैशिष्ट्य असं आहे की ती काठी पूर्ण वेळ हातातच पकडलेली असते आणि ती खाली पण टेकवते नाही, काही नाही. त्याची पूजा करत्या, हळदी कुंकू लावून दर्शन घेता. आमच्याकडे जास्त काठीला महत्त्व आहे. त्याच्यानंतर खूप गर्दी झाली होती आणि एवढ्या रात्रीचे सुद्धा बारा एकपर्यंत एवढ्या रात्रीचे लोक सगळे जागे होते, मिरवणुकीत सहभागी झाले होते. आणि शेवट माझा नंबर लागला सगळ्यांचं झाल्यानंतर, कारण गर्दीच खूप झाली होती. आणि डफकरी डफ वाजवत असे गोल रिंगण करून इतके छान नाचत होते. खरंच खूप छान वाटलं. प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते आणि इकडे काठीची मिरवणुकीला जास्त महत्त्व आहे. आणि माझ्या माहेरी पण असते, पण तिकडं आमच्याकडे हे असतं, कावडी कावडी असते. कावडी ते आमच्या गावातून धारणगावला येऊन पाणी घेऊन जातात रात्रीचेच, रात्रीचे येतात आणि पहाटे पहाटे ते पाणी घेऊन मग सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी ती काठीची मिरवणूक असते. ए काठीची नाही, कावडीची मिरवणूक असते. असं प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे ही अशी पद्धत आहे घुलेवाडी गावात. बघा किती छान ते डफ वाजवताय, नाचतात, खूप छान वाटतं. आता हे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग तमाशाचा कार्यक्रम असतो. मग परत दुसरी जात, परत एकदा एक जा यात्रा भरते भरपूर. खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.